लोकसभेनंतर बदललेल्या राजकीय समीकरणांमुळे अशोक चव्हाणांचे निकटवर्तीय त्यांची साथ सोडू लागली आहेत. नांदेडमधील त्यांच्या समर्थकांनी पुन्हा काँग्रेसमध्ये घरवापसीचे त्यांना वेध लागलेत. हा चव्हाणांसाठी धक्का आहे की त्यांची राजकीय खेळी? बघूया एक रिपोर्ट. अशोक चव्हाण समर्थकांना काँग्रेस वापसीचे वेध, मित्रानं सोडली साथ, परिवारातूनही बंडाचं निशाण. विधानसभेआधी चव्हाणांना धक्का की खेळी? अशोक चव्हाण राज्याचे माजी मुख्यमंत्री, राजकारणातले मातब्बर नेते, वडिलांपासून काँग्रेसशी एकनिष्ठ असलेल्या चव्हाणांनी लोकसभेच्या तोंडावर भाजपचं कमळ हाती घेतलं आणि काँग्रेसला मोठा धक्का दिला. चव्हाण यांच्या सोबत नांदेडमधील नगरसेवक, माजी जिल्हा परिषद सदस्यांसह अनेक पदाधिकाऱ्यांनी काँग्रेसला रामराम ठोकून भाजपमध्ये प्रवेश केला. मात्र आता विधानसभेच्या तोंडावर चव्हाण समर्थकांना घरवापसीचे वेध लागले. माजी राज्यमंत्री डी पी सावंत यांनी जिल्हा काँग्रेस कार्यालय गाठून नांदेड उत्तरसाठी थेट उमेदवारी मागितली आहे. सावंत हे अशोक चव्हाण यांचे मित्र, चव्हाणांच्या शारदा भवन शिक्षण संस्थेचे ते सचिव आहेत. चव्हाण हेच त्यांचे राजकीय गॉडफादर, त्यामुळे सावंतांनी उमेदवारी मागणं हा चव्हाणांसाठी धक्का आहे की त्यांचीच खेळी, अशी चर्चा नांदेडमध्ये रंगली आहे.
मी अ, नांदेड नॉर्थमधून अ, दोन वेळा आमदार राहिलेलो आहे. गेल्या वेळेला थोड्या मताने पडलो होतो आणि मी परत नांदेड नॉर्थमधूनच अ, काँग्रेस पक्षाकडे मागणी केलेली आहे. आता पक्ष जे निर्णय घेईल ते आम्हाला मान्य राहील. मी पहिल्यापासून सांगतो, तुम्ही काँग्रेस सोडली नाही.
अशोक चव्हाणांच्या इतर शिलेदारांनीही त्यांची साथ सोडली आहे. चव्हाण यांच्या पाठोपाठ भाजपात सामील झालेल्या माजी महापौर जयश्री पावडे, माजी उपमहापौर सतीश देशमुख, माजी जिल्हा परिषद सदस्य मनोहर कदम यांनीही काँग्रेसकडून विधानसभेसाठी उमेदवारी मागितली आहे. चव्हाण यांना सर्वात मोठा धक्का बसला तो म्हणजे त्यांचे भाऊजी माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांच्या सुनबाई मिनल खतगावकर यांनी बंडाची घोषणा केली आहे. दोन हजार एकोणीस मध्ये विधानसभा आणि दोन हजार चोवीस साली लोकसभेसाठी पक्षाकडे उमेदवारी मागितली होती, पण पक्षानं डावललं. आता अपक्ष लढण्याची भूमिका मिनल खतगावकर यांनी जाहीर केली आहे. मिनल खतगावकर नायगाव मतदारसंघातून लढण्यास इच्छुक असून या ठिकाणी भाजपचे राजेश पवार विद्यमान आमदार आहेत.
कार्यकर्त्यांची भूमिका दादांकडे एकच मागणी आहे की दोन वेळा निवडणुकीमध्ये आम्हाला माघार घ्यावी लागली. दोन हजार एकोणीस मध्ये पक्षादेश आम्ही मान्य केला, दोन हजार चोवीसच्या लोकसभेमध्ये आम्ही पक्षादेश मान्य केला, परंतु आता पक्षाकडून जर संधी मिळाली नाही तर अपक्ष निवडणूक लढवण्याची ही कार्यकर्त्यांची भूमिका आहे आणि ती मला मान्य आहे.
मात्र काँग्रेस सोडून चव्हाणांसोबत भाजपात गेलेल्यांना पुन्हा पक्षात घेऊ नये असा काँग्रेस कार्यकर्त्यांचा सूर आहे. काँग्रेसच्या बैठकीत याच मुद्द्यावरून शाब्दिक वादही रंगला. भाजपात जाऊन पुन्हा काँग्रेसमध्ये येणाऱ्यांनी आता पाच वर्ष पक्षाचं काम करावं अशी अट घातली जाते.
ह्या लोकाला काँग्रेसमध्ये प्रवेश घेऊ नका आणि प्रवेश दिला तर त्याला पाच वर्ष काम करू द्या पक्षामध्ये, त्याला कुठलीही उमेदवारी देऊ नका. आज उमेदवारीच्या लालचीने हे लोक पक्षात प्रवेश करत आहेत, पण पक्षामध्ये ज्या लोकांनी लोकसभेला काम केलं आणि काँग्रेस पक्ष डबघाईला आला त्यावेळेस त्या लोकांनी जी मेहनत केली त्या कार्यकर्त्यावर अन्याय होणार नाही याची दखल तुम्ही घ्या.
अशोक चव्हाणांना पक्षात घेतल्याचा लाभ भाजपला झालाच नाही. लोकसभेला नांदेडमध्ये काँग्रेसचेच वसंतराव चव्हाण खासदार झाले. आता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर नांदेड जिल्ह्यात काँग्रेसची स्पेस आपल्या हातात ठेवण्यासाठी अशोक चव्हाणांची ही खेळी तर नाही ना, अशी चर्चा सध्या रंगली आहे. सतीश मोहिते, झी चोवीस तास, नांदेड.
Zee चोवीस तास.